सूर्योदयाच्या आधी आणि सूर्यास्तानंतर भानगड किल्ल्याच्या हद्दीत प्रवेश वर्जित आहे अशा काही मजकुराचा एक बोर्ड भारत पुरातत्व सर्वेक्षण विभागानं राजस्थानमधील भानगड या किल्ल्याच्या बाहेर लावलाय. पण एक प्रेक्षणीय स्थळ आणि अनेक चित्रपटांच्या फिल्मिंगसाठी वापरल्या जाणाऱ्या या किल्ल्याबाहेर भारत सरकारनं असा बोर्ड नक्की का लावला असेल? त्या किल्ल्यात नक्की असं काय आहे ज्यामुळे रात्री त्या किल्ल्यात लोकांनी फिरकू नये असं सांगितलं जातं? भारतातला सर्वात हॉन्टेड आणि रहस्यमयी किल्ला म्हणून भानगड किल्ल्याचं नाव नक्की का बदनाम झालंय? नेमकी काय आहे या भानगडची भानगड, सविस्तर जाणून घेऊयात आजच्या या व्हिडिओमधून. नमस्कार, मी स्वप्नील आणि तुम्ही पाहताय vishaych bhari. राजस्थानमधील अलवर जिल्ह्यातील अरवली पर्वतरांगांच्या पायथ्याशी भानगड नावाचा हा किल्ला आहे. सोळाव्या शतकात राजा भगवंत दास यांनी त्यांचा दुसरा मुलगा माधो सिंगसाठी तो किल्ला बांधल्याचं सांगितलं जातं. किल्ल्यासोबतच त्यांनी तिथं भानगड नावाचं गावही वसवलं होतं. काही लोकांच्या म्हणण्यानुसार सुरुवातीला त्या गावात लोक मोठ्या गुन्ह्यागोविंदानं नांदत होती, पण एकाएकी एक भयंकर घटना घडली आणि रातोरात ते गाव ओसाड पडलं. भानगडच्या किल्ल्यात राहणाऱ्या राजेशाही परिवाराचाही अंत झाला. दरम्यान तिथं असं नेमकं काय घडलं होतं याबद्दल दोन आख्यायिका प्रसिद्ध आहेत. त्यापैकी पहिल्या आख्यायिकेनुसार सतराव्या शतकात जेव्हा राजा छत्रसिंग त्या किल्ल्यात राहत होता तेव्हा त्याला दोन राण्यांपासून एक मुलगा आणि एक मुलगी अशी दोन अपत्य झाली. त्यापैकी पहिल्या राणीच्या मुलाचं नाव होतं अजब सिंग आणि दुसऱ्या राणीच्या मुलीचं नाव होतं रत्नावती. असं म्हणतात की राजकुमारी रत्नावती ही खूप सुंदर होती. तिच्या सौंदर्याची ख्याती खूप दूरपर्यंत पसरली होती आणि तिला एकापेक्षा एक राजकुमारांच्या लग्नाच्या मागण्या येत होत्या. त्याच गावात एक मांत्रिक राहत होता जो काळी विद्या करण्यात निपुण होता. त्यालाही राजकुमारी रत्नावती आवडत होती, पण त्याला माहीत होतं की राजकुमारी आपल्यासारख्या मांत्रिकाशी लग्न करणं अशक्य आहे. म्हणूनच त्यानं काळ्या जादूचा उपयोग करून तिला प्रेमात पाडण्याचं ठरवलं. एके दिवशी राजकुमारी रत्नावतीची दासी बाजारात राजकुमारीसाठी अत्तर घेताना त्याला दिसली आणि त्यानं त्या अत्तराच्या बाटलीवर काळ्या शक्तीचा प्रभाव टाकला. पण ही बातमी रत्नावतीला समजली आणि तिनं ती अत्तराची बाटली फोडून टाकली. ती अत्तराची बाटली फुटताच त्यातून काळ्या शक्ती बाहेर पडल्या आणि त्यांनी एका मोठ्या दगडी शिळेचं रूप घेतलं आणि पुढं त्या दगडी शिळा मांत्रिकाकडे झेपावल्या आणि त्या ओझ्याखाली मांत्रिक चेंगरला गेला. पण मरता मरता त्यानं शाप दिला की राजकुमारी आणि तिचा परिवार तसंच हे गाव कुणीही इथं राहू शकणार नाही आणि सगळ्यांचा मृत्यू भयंकर असेल. पुढच्या काही दिवसात रत्नावतीचा सावत्र भाऊ अजब सिंग यानं भानगडवर आक्रमण केलं आणि त्यात दोन्ही सैन्याचे खूप सैनिक मारले गेले. त्यातल्या त्यात भानगडचे बहुतांश सैनिक धारातीर्थी पडले होते. राजकुमारी रत्नावती आणि तिच्या संपूर्ण परिवाराचाही त्या लढाईत भयंकर अंत झाला होता असं सांगितलं जातं. त्याच्या पुढच्याच वर्षी भानगडमध्ये एक भयंकर महामारी पसरली आणि उरली सुरली लोक त्या महामारीमध्ये मृत्युमुखी पडली. अशा प्रकारे भानगड किल्ला आणि हे गाव ओस पडलं.
दुसऱ्या आख्यायिकेनुसार भानगडमध्ये गुरु बाळूनाथ नावाचा एक साधू राहत होता. जिथं भानगड किल्ला बांधला जाणार होता ती जागा त्या साधूची तपस्या करण्याची जागा होती. जेव्हा राजा भगवंत दास साधूकडे येऊन त्याला ती जागा किल्ल्यासाठी देण्यासाठी विनंती करू लागला तेव्हा साधू गुरु बाळूनाथ यांना एक अट मांडली. ती अशी की किल्ला असा बांधायचा की त्याच्या झोपडीवर किल्ल्याची सावली सुद्धा पडली नाही पाहिजे. राजानं ती अट मान्य केली, पण त्यावेळी तरुण असलेल्या अजब सिंगनं त्याकडे दुर्लक्ष केलं आणि काही खांब असे उभे केले की त्याच्या सावलीखाली त्या साधूची पूर्ण झोपडी झाकली गेली. ते पाहून साधू खूप चिडला आणि रागातच त्यानं राजाला आणि त्याच्या परिवाराला शाप दिला. त्या शापामुळेच भानगड किल्ला ओस पडला. तर काही लोकांचा असाही समज आहे की लढाईमुळं आणि महामारीमुळंच ती जागा ओस पडली आणि नंतर कुणीच तिथं राहायला आलं नाही. त्यानंतर त्या किल्ल्याबद्दल अनेक रहस्यमयी गोष्टी लोकांच्यात पसरल्या. बघता बघता भानगड किल्ला भारतातला सर्वात हॉन्टेड किल्ला म्हणून नावारूपाला आला. असं म्हणतात काही लोकांना आजही रात्रीच्या वेळी त्या किल्ल्यातून जोरजोरात रडण्याचे आणि किंचाळण्याचे आवाज ऐकू येतात. तर काही लोकांना रात्री पैंजण घालून फिरणारी रत्नावती दिसली. दरम्यान काही जणांनी किल्ल्यात मरण पावलेल्या लोकांना पाहिल्याचे दावे केलेत. लोकांच्या म्हणण्यानुसार जे लोक रात्रीच्या वेळी त्या किल्ल्यात गेले ते पुन्हा कधीच बाहेर आले नाहीत. लोकांच्या मनात त्या किल्ल्याविषयी एवढी भीती बसली आहे की रात्रीच्या वेळी किल्ल्याकडे फिरकायचं तर सोडाच, किल्ल्याच्या दिशेनं बघणं सुद्धा लोक टाळतात. पुढे जाऊन ही गोष्ट इतकी व्हायरल झाली की खुद्द भारत सरकारच्या पुरातत्व विभागाला भानगड किल्ल्याबाहेर बोर्ड लावावा लागला की सूर्यास्तानंतर किल्ल्यात कुणीही प्रवेश करायचा नाही. कधी काळी भानगड एक प्रेक्षणीय स्थळ म्हणून प्रसिद्ध होतं, म्हणजे आजही आहे, पण सकाळी आठ ते संध्याकाळी पाच वाजेपर्यंतच. सूर्योदयाच्या आधी आणि सूर्यास्तानंतर भानगडमधला प्रवेश बंद आहे. भानगडच्या या रहस्यमयी गोष्टी ऐकून अनेक पर्यटक तिथं येतात. नवीन माहितीनुसार आता भानगडची दहशत लोकांच्या मनातून कमी व्हावी म्हणून त्याचं रिनोव्हेशन करण्यात आलंय आणि तिथं आता चित्रपटाच्या शूटिंगलाही परवानगी देण्यात आली आहे. भानगड किल्ल्याच्या रहस्यमयी गोष्टींवर ट्रिप टू भानगड आणि भानगड असे दोन चित्रपट सुद्धा निघाले. बाकी भानगडच्या किल्ल्यात खरंच भूतं आहेत की नाहीत हे जर तुम्हाला पाहायचं असेल तर यंदा तुम्ही भानगड वेकेशनचा प्लॅन करू शकता. हां, पण तिथं गेल्यावर भारत सरकारचा हा बोर्ड वाचायला विसरू नका म्हणजे झालं. आणि हो, तुम्हालाही भानगड किल्ल्याची भानगड कशी वाटली ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या vishaych bhari या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.